हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? तर आज आहे सॅटर्डे आणि आम्ही चाललेलो आहोत बाहेर. आणि किती वाजलेत रे तनु निमिष?
साडे साडे दहा.
साडे दहा वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत ब्रंच करण्यासाठी. मस्तपैकी पुण्यातलं सुप्रसिद्ध अशा एका ठिकाणी जाणार आहोत आणि ही सगळी चॉईस आहे आमच्या तनु निमिषची. हो ना तनु निमिष?
हम्म.
हो. आणि काय हो मग, तुम्हाला आवडते का नाही आपण जिथे जाणार आहे तिथे?
हो, खूप आवडतो.
खूप आवडते ना?
हम्म.
आमच्या घरात ना सगळ्यांना प्रचंड असं आवडतं बघा आता जिथे जाणार आहे तिथे. आणि चला तर आता आपण जाऊया आणि एक्झॅक्टली कुठे आणि काय आहे ना ते तुम्हाला सगळं काही मी शेअर करणारच आहे. आणि पुण्यामध्ये बघा खूप सारं ऊन झालेलं आहे सुरू. तर आता साडे दहा वाजलेत ना तरी सुद्धा खूप ऊन आहे बघा बाहेर, खूप म्हणजे खूपच ऊन आहे. आणि टू व्हीलरवर ॲक्च्युली आम्ही जाणार होतो पण टू व्हीलरवरती ना खूप ऊन लागलं असतं आणि माझ्याकडे ॲक्च्युली सनकोट पण नाही आहे. आता मला ते पण शॉपिंग वगैरे करायचं आहे. तर चला आता आपण जाऊया आणि कुठे जाणार आहे ते तुम्ही नक्की बघा. आणि जमलं तर तुम्ही पुण्यात असाल तर नक्की तिथे पण व्हिजिट करा. आणि चला आजचा दिवसभराचा ब्लॉग नक्की कसा असणार आहे ते नक्की बघायला तुम्ही विसरू नका. चला मग आपण निघूयात. आत्ता मी पोचलेलो सुप्रसिद्ध काटाकीर मिसळच्या इथे. तर खूप फेमस अशी पुण्यामधील काटाकीरची मिसळ मिसळ आहे. तर कोल्हापुरी स्टाईलने ही मिसळ आहे बघा, खूप टेस्टी आणि यम्मी अशी लागते. तर आम्ही ह्याच्या आधी पण खूप वेळा इथं आलेलो आहोत आणि घरात सगळ्यांनाच आमच्या आवडते म्हणून आम्ही आणखी म्हणलं चला सॅटर्डेचा ब्रंच काही तर होईल म्हणून आलेलो आहोत.
मला बसतो.
का?
लस्सी आहे का? लस्सी असते.
इथे आम्ही चौघांसाठी मठ्ठा मागवलेला आहे, कारण मिसळ खायची म्हणलं तर बघा मठ्ठा हे पाहिजेच असतो, कारण खूप तिखट असते बघा मिसळ इथली. म्हणजे दोन प्रकारे भेटते, एक माइल्ड, मीडियम आणि तिखट अशी मिळते. तर आम्ही चौघांनी पण म म्हणजे मीडियम मागवलेली आहे. आणि बघा अशा पद्धतीने असते मस्तपैकी, थोडीशी त्यामध्ये उसळ असते, त्यानंतर फरसाण, कांदा आणि मस्तपैकी त्याची जे मिसळची तर्री आहे ना ते आहे. आणि अशी एक्स्ट्राची तर्री पण त्यांनी दिलेली असते बघा. वरचं जे तर्री आहे ना किती अशी एकदम तेल आणि झणझणीत असं आहे आणि कधी तर खायला काहीच वाटत नाही बघा. आणि पण हे जर आपण वरचं खूप घेतलं ना खूप असे स्पायसी असते आणि सगळ्यात फेवरेट अशी माझी ही मिसळ आहे बघा. आणि एकदम टेस्टी, म्हणजे म्हणतात ना पुण्यातली सगळ्यात टेस्टी अशी ही मिसळ आहे. तर एकदम भारी असं बघा मी जरा आज झणझणीत करून मिसळ खाणार आहे. कधी तर असं एकदम झणझणीत मिसळ खायला एकदम भारी वाटतं बघा. कोणाकोणाला काटाकीरची मिसळ आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा इकडे निमिष पण तिखट खाणार आहे मम्मा म्हणत होता, पण मी निमिषला म्हणलं नाही तिखट खायचं, कारण इथली जर तिखट मिसळ घेतली ना, म्हणजे एकदा मी तनिष लहान असताना एकदा तिखट मिसळ घेतलेली होती इथली, तर एकदम माझ्या घशाला एकदम खूप त्रास झाला होता बघा. त्यामुळे मी क त्यानंतर मी कधीच इथली तिखट मिसळ घेतली नाही. तर बघा मस्त की आता मी मिसळ एन्जॉय करणार आहे. खरंच एकदम तोंडाला पाणी सुटल्यासारखं होतं बघा. आता व्हिडिओ एडिट करते तरी एकदम भारी अशी टेस्टी अशी मिसळ लागते. त्यानंतर बघा मी आणि तनिष आणि अमोल आणि माझा छोटा मुलगा निमिष आम्ही चौघं मिळून मस्तपैकी गप्पा मारत मिसळ एन्जॉय करत आहोत. त्यानंतर बघा मिसळ वगैरे खाऊन झाल्यानंतर श्रद्धा खूप कपूर काटाकीरमध्ये आली होती असं म्हटले ते. आणि ते आपल्याला फोटो पण दिसत आहे तिचा, म्हणजे चौदा फेब्रुवारीला एक वर्ष झाला असं त्यांनी सांगत होते मला. एकदम भारी वाटलं. तर इथे बघा आमची मिसळ वगैरे खाऊन झालेली आहे. तनू निमिष तिकडे थांबलेला आहे आणि निमिषचे आणि तनूचे पापा ना बिल पे करत आहेत बघा. तर तुम्हाला इथला रोड दाखवते, किती सुंदर असा रोड आहे बघा. खूप खूप गर्दी असते ना. आता आपण जाणार आहोत एफ सी रोडला. तर बघा आता मी मिसळ वगैरे खाल्ली आणि खूप म्हणजे खूप टेस्टी मिसळ होती. निमिष तुला आवडली का रे?
तनिष तुला?
हो.
अहो तुम्हाला तर काय आवडते का नाही?
हो.
हा, सगळ्यांना आमच्या घरात मिसळ आवडते बघा काटाकीरचं. तसंही माझं सगळ्या पदार्थामध्ये फेवरेट अशी मिसळच आहे. बऱ्याचशा ब्लॉगमध्ये पण मी तुमच्यावर शेअर केलेला आहे. तर चला आता गाडीत वगैरे बसलेला आहोत बघा. ऊन खूप आहे आणि आता मस्तपैकी एफ सी रोडला जाणार आहोत. आणि एफ सी रोडला काही तर थोडीशी मला शॉपिंग करायचं आहे, कारण की जायचं आहे मला माहेरी सुट्टीला, कारण तनिषला सुट्ट्या लागलेल्या आहेत, निमिषला पण सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि त्यामुळे माहेरी जायचं आहे मला. तर माहेरचे खूप छान छान असे ब्लॉग पण येतील तुम्हाला बघण्यासाठी. चला तर आता आपण जाऊया एफ सी रोडला. निमिष काय घ्यायचंय तुला? तिथे एक पर्सचं दुकान होतं रे, मला वाटतं तिथं असेल, आता दिसत नाहीये खरं, पण पलीकडे एक आहे, बघायला पाहिजे. मला ना ऍक्च्युली पर्स घ्यायच्या नाही, छोट्या छोट्या पर्स आहेत ना, ह्यामध्ये काही बसतच नाही. जरा मोठी पर्स घ्यायची. सगळ्या छोट्याच पर्स आहेत हो, मोठ्या साईज मध्ये आतल्या साईडला आहेत बघ. कोणती ती जरा फॅन्सी हवं होतं मला. फॅन्सी नाहीत का हो दादा?
फैंसी है.
एफ सी रोडला आल्यानंतर बघा नुकतंच शॉ शॉप इथलं उघडलेलं होतं, कारण की चार नंतर जास्त गर्दी असते बघा एफ सी रोडला. तर इथे मी त्या माणसाचं चालूच होतं पर्स वगैरे लावणं आणि इथे मी पर्स बघत होते, पण मला खरं सांगते एवढं काही विशेष वाटलं नाही. मला जरा कसं जरा ह हटके जरा एखादी गोष्ट घ्यायची असते, पण इथे काय ते कॉमनच पर्स वगैरे होत्या. तर म्हणलं चला जाऊ दे, पुढे जाऊन आणखी बघावं. तर ही पण एक आवडलेली होती, पण साईज छोटी होती म्हणून खरं मी घेतलेलं नाही. आणि कलर पण एकदम सुंदर होता आणि छोटे छोटे जास्त पर्स होते इथे, त्यामुळे मी घेतली नाही. आणि त्यानंतर मग इथे अशा प्रकारे एफ सी रोडचं हे मार्केट आहे.
आ जाओ अंदर आओ.
सोसायटी पोचलेला आहोत बघा. लिफ्ट बंद आहे, म्हणजे मेंटेनन्स चालू आहे लिफ्टचा. नेमका शनिवारी मेंटेनन्स करायला लागतात बघा. आलेले आहे. आणि आम्ही ना ॲक्च्युली पाचव्या मजल्यावर राहतो बघा. चालत वरती आली मी, घाबरल्याने व्हायला लागले.
मग सुरू झालं.
हे घे चावी घे.
लिफ्ट सुरू झाली ना, सुरू झाली.
होम स्वीट होम. काय झाले का बघा, मी वर पोचले, लिफ्ट सुरू झाली.
आम्हाला त्रास होतो.
Home sweet home. हाय ग. तर बघा दुपारचे एक वाजलेले आहेत. आत्ता आलोय बघा घरी, मस्त मिसळ वगैरे खाऊन. एफ सी रोडला वगैरे गेलो होतो आणि एकदम थोडीशी शॉपिंग केलेली आहे एफ सी रोडला. तर बघा इथे तुम्हाला दाखवीन थोड्या ना, थोडं पाणी वगैरे पिते. चला. बाहेरून आल्यानंतर बघा कपडे वगैरे चेंज केले, फ्रेश झाले, पाणी वगैरे पिले, कारण की एक तास झालेला होता मिसळ खाऊन. आणि जेवण झाल्यानंतर बघा म्हणजे नाश्ता जेवण झाल्यानंतर मी एक तासानेच मोस्टली पाणी पिते. आणि खूप गरम आणि खूप म्हणजे खूप आता उन्हाळा सुरू झालेला आहे. बाहेर थोडं जरी पडलं ना तर खूप गरम होतं बघा. त्यानंतर बघा घरी आल्यानंतर घरचे कामं काय आपल्याला सुटत नसतात. बाकीचे सगळे मस्त अमोल झोपलेले आहेत, मुलं मस्ती चालू आहे तिकडे, आणि पण माझं काम काही चालूच आहे बघा. आणि कपडे चेंज केल्यानंतर लगेच हे भांडी आहेत ना सगळे काही भिजायला घेत आहे, कारण की आदल्या दिवशीची ही भांडी आहेत बघा. आता आज तर काय स्वयंपाक वगैरे काहीच नाही, ब्रेकफास्ट नाही आहे, काहीच नाही आहे, कारण मिसळ खूप हेवी होते त्यामुळे स्वयंपाक वगैरे केलेलाच नाही आहे. त्यानंतर बघू चार वाजता मुलांना जर काही खाऊ वाटलं तर करेन, नाही तर चहा बिस्किट, नाही तर कॉफी, कोल्ड कॉफी वगैरे करेन असं काहीतरी. कधी तर बघा मुलांना चहा बिस्किट पण आवडत असतं, त्यामुळे मी देत असते. तर इथे बघा मी सगळी भांडी आहेत ना खूप कडक होतात आदल्या दिवशी, उन्हाळ्यात तर बघा जास्त कडक होतात. आणि बेसिंगमध्ये मला ठेवता येत नाही, कारण की इकडे स्वयंपाक वगैरे करावं लागतं. आणि जुन्या घरी कसं झालं आहे की ओटा खूप छोटा आहे, त्यामुळे भांडी मला बे बेसिंगमध्ये तशी टाकून ठेवता येत नाही. म्हणून मी अशा प्रकारे टबमध्ये भांडी वगैरे भिजवायला म्हणजे भांडी ठेवते आणि नंतरच्या ज्यावेळेस मोनिका यायची आहे ना त्याच्या आधी मी भांडी वगैरे अशा पद्धतीने मी भिजायला वगैरे ठेवत असते. तर काम करणारी मोनिका आहे ना ती येणार आहे, म्हणून भांडी पटकन भिजून ठेवले, कारण की काल उपीट केलं होतं आणि असं खूप कडक होतं बा उपीटमुळं भांडी वगैरे. ह्या टबमध्ये मी भांडी ठेवते, पहिलं बहीण होती माझ्याकडे, तुम्हाला माहितीच, त्यामुळे आता ही सीता अशी प्रकारे भिजून ठेवली आहेत. इकडं अमोल मस्तपैकी आता झोपलेले आहेत. त्यानंतर इकडं चालू आहे मुलांचा गोंधळ. काय चाललंय गोंधळ हे बघा, अंडा वगैरे घातलेली नाही काढली, सॉरी सॉरी अंडा म्हणजे पॅन्ट. आणि इकडे बघा पॅन्ट काढलेली आहे. अयो स्वतः काय हिरो समजतो का रे? तर बघा इकडं मुलांची भांडणं चालली आहेत. अरे हे बघ, भांडखोर कसं म्हणतंय तिकडं मुलं. चला आता इकडे निमिषने डोर लावून घेतलेला आहे. चला थोडंसं एडिटिंग वगैरे करते आणि मी तुम्हाला नंतर भेटते. चला.